माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur जिल्ह्यातील महूद ते दिघंची रस्त्यावर सातपुते वस्ती पाटीजवळ गावाकडे जाण्यासाठी रस्त्याच्या कडेला थांबलेल्या महिलांना भरधाव ट्रकने चिरडले. या दुर्घटनेत सहा महिला मजूर जा ठार झाले असून एक गंभीर जखमी आहे. या अपघातातील मृत महिला मजूर कटफळ तालुका सांगोला येथील आहेत. नेहमीप्रमाणे चौदाहून अधिक महिला चिकमहूद हद्दीत कामाला आल्या होत्या. काम संपल्यानंतर त्या कटफळकडे जाण्यासाठी वाहनाची वाट पाहत रस्त्याच्या कडेला बसल्या होत्या. पंढरपूरहून वीस चाकी महालवाहतूक ट्रक एम एच पन्नास ए एन चार सात पाच सात वळत असताना चालकाचा ताबा सुटल्याने ट्रक महिला मजुरांच्या दिशेने भरधाव गेला. यात इंदुबाई बाबा इरकर वय वर्ष पन्नास, भीमाबाई लक्ष्मण जाधव वय वर्ष पंचेचाळीस, कमल यलप्पा बंडगर वय वर्ष चाळीस, सुलोचना भोसले वय वर्ष पंचेचाळीस, अश्विनी सोनार वय वर्ष तेरा, मनीषा पंडित वय वर्ष पन्नास या जागीच ठार झाल्या. सांगोला तालुक्यातील कटफळ येथील राहणाऱ्या आठ महिला शेतमजूर ऊस लावण्यासाठी चिकमहूद गावाकडे चालकाचा ताबा सुटल्याने रस्त्याच्या कडेला थांबलेल्या महिला मजुरांना चिरडलं. अपघात घडताच घटनास्थळी गोंधळ उडाला. स्थानिक तरुणांनी मदतकार्य केले. चालकाला ताब्यात घेऊन पोलिसांमध्ये देण्यात आले.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.